मुंबईकरांचा लोकल प्रवास गर्दीमुक्त व्हावा यासाठी रेल्वेकडून अनेक उपाययोजना आखण्यात येत आहे. लवकरच मध्य रेल्वेवर 15 डब्यांच्या लोकल वाढवण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनाकडून घेण्यात आला आहे. त्यासाठी आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकातील फलाट क्रमांक 5 आणि 2ची आता लांबी वाढवण्यात येणार आहे. हे काम डिसेंबर 2025पर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. नव्या वर्षात 15 डब्यांच्या लोकलच्या फेऱ्यांमध्ये 40पेक्षा आता जास्त वाढ होणार आहे. त्यामुळे नागरिकांना गर्दीतून प्रवास करावा लागणार नाही आणि नागरिकांची गर्दी वाढत असल्याने सध्याच्या 12 डब्यांच्या लोकलमध्ये गर्दीचा ताण असह्य होतो. अशा वेळेस नागरिकांना गर्दीतून प्रवास करावा लागतो, तर कधीकधी गर्दीमुळे अपघात देखील होण्याची शक्यता असते. यावरच आता मार्ग काढण्यासाठी 15 डब्यांची लोकल चालवण्यात येणार आहे. 15 डब्यांच्या लोकलसाठी प्लॅटफॉर्मची लांबी वाढवण्याची गरज आहे. 12 डब्यांच्या लोकलसाठी 270 मीटर लांबीच्या फलाटाची गरज असून 15 डब्यांच्या लोकलसाठी 337 मीटर लांबीच्या फलाटाची गरज आहे. या लोकल चालवण्यासाठी मध्य रेल्वेने काही महत्त्वाच्या स्थानकात प्लॅटफॉर्मची लांबी वाढवली आहे. इतकंच नव्हे तर सिग्नल यंत्रणेत देखील काही बदल केलेत. मात्र 15 डब्यांच्या लोकल चालवण्यासाठी सर्व स्थानकातील प्लॅटफॉर्मच्या लांबीत वाढ करण्याची गरज आहे. मध्य रेल्वेवर सध्या 1810 लोकलच्या फेऱ्या धावतात. त्यातील 12 डब्यांच्या लोकल 131 असून 1788 फेऱ्या धावत आहे. तर 15 डबा लोकल 2 असून त्यांच्या 22 फेऱ्या होतात. प्रवाशांच्या वाढत्या संख्येनुसार सर्व लोकल 15 डब्यांच्या करण्यात याव्या अशी आता प्रवाशांची मागणी आहे.